तर पंतप्रधान Narendra Modi कालपासून कन्याकुमारीमध्ये ध्यानधारणा करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची कन्याकुमारीमध्ये पंचेचाळीस तासांची ही ध्यानधारणा असणार आहे. या ध्यानादरम्यान पंतप्रधान मोदी अन्न घेणार नाहीत, पूर्ण वेळ मौन धारणेत असणार आहेत. कन्याकुमारीमधल्या स्वामी विवेकानंद स्मारकामध्ये मोदी पंचेचाळीस तास ध्यान करतायत. दोन हजार एकोणीस मध्ये मोदींनी केदारनाथमध्ये ध्यानधारणा केली होती. तर मोदींनी कन्याकुमारीमध्ये पोहोचताच मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि त्यानंतर पंतप्रधान Narendra Modi विवेकानंद केंद्रा ध्यानमंडपामध्ये गेले. तिथे त्यांनी स्वामी विवेकानंदांना आदरांजली अर्पण केली. आता एक जूनला संध्याकाळपर्यंत मोदी इथेच ध्यानस्थ असणार आहेत. दरम्यान मोदींच्या या ध्यानधारणेच्या संदर्भातील बातम्या या दाखवल्या जाऊ नयेत अशी मागणी काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे केली आहे. कन्याकुमारीत एकीकडे त्यांनी देवदर्शन घेतलं, त्यानंतर स्वामी विवेकानंद पुतळा जिथे आहे तिथे त्यांचं दर्शन घेऊन आदरांजली अर्पण केली आणि त्यानंतर विवेकानंद स्मारकामध्ये ते ध्यानधारणेसाठी जाऊन पोहोचले. पंचेचाळीस तासांचं त्यांचं हे ध्यान असेल. तर दरम्यान कन्याकुमारीमध्ये आलेल्या पर्यटकांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात पाहूयात.
आज कन्याकुमारी येथे आलेलो आहे. येथे मोदीजी आलेले आहेत. ते येथे दोन तारीखपर्यंत ध्यान साधना करणार आहेत.
हम परभणी से आए हैं. हम हम यहाँ आए कन्याकुमारी में, ये सब देखकर हम बहुत खुशी हुई है. मोदी जी आए हैं यहाँ, बहुत अच्छा लगा. हमारा नसीब है कि मोदी के मोदी यहाँ है और हम भी यहाँ है.
बाबाराव लांडे, महाराष्ट्र. मी इथून आलेलो आहो. दोन दिवस झाले कन्याकुमारी दर्शन झालं. काल तिकडलं झालं ते दर्शन. अं, आणि आता दोन दिवस मुक्काम आहे मोदी साहेब आहेत तोपर्यंत. नंतर जायचं सात तारखेला.